नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बहिणीचा आयुष्यभराचा पाठीराखा म्हणून भाऊ ओळखला जातो, मात्र अशाच भावानं आपल्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. एका नराधम भावानं आपल्याच अल्पवयीन बहिणीवर वर्षभर लैंगिक अत्याचार केले. यामध्ये त्याला त्याच्या मित्रानंही साथ दिली आणि याच राक्षसी कृत्यामुळे ही पीडित तरुणी गर्भवती झाली आणि तिने एका बाळालाही जन्म दिला. बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना पुण्यातील दौंडमध्ये घडली आहे. बहीण भावाच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना, वासनाधीन भावानं उद्ध्वस्त केलं बहिणीचं आयुष्य. जीवे मारण्याची धमकी देत केले बहिणीवर अत्याचार. अखेर वर्षभरानंतर पीडितेच्या आक्रोशाला फुटली वाचा. पुण्याला हादरवून टाकणाऱ्या गुन्ह्याची संपूर्ण स्टोरी. आरोपी तरुण हा दौंड तालुक्यातील गिरीम हद्दीतील वायरलेस फाटा येथे राहतो. पीडित तरुणी आणि आरोपी तरुण हे दोघे चुलत बहीण भाऊ. या भावानं आपल्या राक्षसी वासनेची शिकार आपल्याच बहिणीला केलं. या सगळ्यात त्याला त्याच्या एका मित्रानंही मदत केली. हा सह आरोपी मित्र सिंहगड फाटा परिसरात वास्तव्यास आहे. त्याच भागातील वायरलेस फाटा परिसरात त्याचा फोटो स्टुडिओ आहे. याच फोटो स्टुडिओमध्ये नराधम भावानं बहिणीवर वारंवार लैंगिक अत्याचार केले. कुणाला सांगितल्यास तिला व तिच्या बहिणीला जीवे मारण्याची धमकी दिली. जवळपास वर्षभर या आरोपींनी बहिणीचा छळ केला. त्यातून ती गर्भवती झाली. पुढे तिला एक मुलगी देखील झाली. मात्र तरी देखील या नराधमाने अत्याचार सुरूच ठेवते. त्यामुळे अखेर या पीडितेने हिंमत दाखवत पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि या भयंकर प्रकरणाला अखेर वाचा फुटली. घरातील व्यक्तीकडूनच महिला व मुलींवर होत असलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. या प्रकरणातही आपल्या अल्पवयीन चुलत बहिणीवर लैंगिक अत्याचार केले. त्यामध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी ही विकृत मानसिकता ठेचून काढणं गरजेचं झालंय. दरम्यान ज्या प्रकरणात आता या नराधम भावाला व सह आरोपी असलेल्या त्याच्या मित्राला पोलिसांनी अटकही केली. अटकेनंतर तातडीनं या दोघांनाही बारामती विशेष न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने या दोघांनाही 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र आपल्या चुलत बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या भावाला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता होताना दिसून येते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.